पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पार्ट टूमध्ये फक्त FUNCTION बघणार आहे. इथून पुढं प्रत्येक व्हिडिओमध्ये एक दोन मिनिटाचा व्हिडिओ असेल, ज्याच्यामध्ये आपण प्रत्येक FUNCTION कसं काम करतं हे बघणार आहे. हा इनडायरेक्ट तुम्हाला ह्या सॉफ्टवेअरचं ट्रेनिंग पण याच व्हिडिओच्या माध्यमातून दिलं जाईल. याच्याशिवाय जर कुणाला काय अजून अडचण येत असेल तर ते आपण प्रॅक्टिकली सॉल्व्ह करून देतो. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा आपण प्रोडक्ट लिस्ट कशी क्रिएट केली पाहिजे हे बघूया. ठीक आहे, याच्यामध्ये आता तुम्ही प्रोडक्ट लिस्टवरती आहे, लॉग इन करून आला की तुम्ही प्रोडक्ट लिस्टला आला, डॅशबोर्ड आला. हा डॅशबोर्डवरून तुम्ही पहिल्यांदा तुम्हाला प्रोडक्ट ॲड करावं लागेल तुमच्या सिस्टीममध्ये. त्याशिवाय तुम्हाला इन्व्हेंटरी तुमच्या स्टॉकमध्ये ॲड करता येणार नाही, तुमचा घेतलेला विकत घेतलेला माल तुमच्या याच्यामध्ये ॲड करता येणार नाही किंवा समोरच्या येणाऱ्या कस्टमरला तो विकता येणार नाही. तर ठीक आहे, तर पहिल्यांदा आपण प्रोडक्ट कसा क्रिएट करायचा ते बघूया. तर प्रोडक्ट लिस्टमध्ये लॉग इन केलं की प्रोडक्ट लिस्टमध्ये या, प्रोडक्ट लिस्टवरती क्लिक केलं की तुम्हाला ही विंडोज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला ॲड न्यू प्रोडक्टवरती क्लिक करायचं आहे. ॲड न्यू प्रोडक्टवरती क्लिक केलं की तुम्हाला तुम्ही कोणत्या प्रकारचा बिझनेस करता त्यानुसार तुम्हाला ॲक्टिव्हिटी घ्यायची आहे. तर हे आहेत ॲग्रिकल्चर ट्रेडिंगसाठीच्या pulses, vegetable, grains, fruit, cereals. तर फर्टिलायझर हे ॲग्रिकल्चर कृषी सेवा केंद्रासाठी किंवा एफ पी ओसाठी आहे. एक्झॉटिक व्हेजिटेबल्स पण ॲग्रिकल्चर ट्रेडिंगसाठी आहे. फ्युचर स्टॉकमध्ये तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर हर्बिसाईड कृषी सेवा केंद्रासाठी, फंगीसाईड कृषी सेवा केंद्रासाठी, पेस्टिसाईड कृषी सेवा केंद्रासाठी, वॉटर सोल्युबल कृषी सेवा केंद्रासाठी आणि एफ पी ओसाठी, सीड बियाणं म्हणू शकता तुम्ही याला. तर हे आहे. तर यातला तुम्हाला आता एक मी फंगीसाईड घेऊन दाखवतो. आता हे फंगीसाईड घेतले, फंगीसाईडमध्ये तुम्हाला बाय डिफॉल्ट भरपूर साऱ्या कंपन्यांचे ज्या ब्रँडेड नामांकित कंपन्या आहेत त्यांचे प्रोडक्ट दिलेले आहेत. तुम्हाला फक्त सर्च करायचं आहे. तर इथे मी आता साफ सर्च करतो. यू पी एलचं साफ आलं. ठीक आहे, यू पी एलचं साफ आलं की मी ते साफवरती क्लिक केलं. आता प्रोडक्टची साईज काय आहे, म्हणजे साईज म्हणजेच काय तर तुमचं पॅकेट किती ग्रॅमचं आहे, किती लिटरचं आहे, किती एम एलचं आहे, बरोबर, किंवा किती ग्रॅमचं आहे हे तुम्ही ते टाकू शकता. तर साप आपण अडीचशे ग्राममधलं घेतो. इथं ग्रॅम घेतलं, कुठे ठेवणार आहे आपण, तुम्हाला वेअरहाऊस पण यासाठी क्रिएट करून दिलं जाईल सुरुवातीला, तो तुम पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला दाखवलं जाईल. तर वेअरहाऊस तुमच्या दुकानामध्येच आहे, तर दुकानाचं नाव तुम्हाला इथे येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला त्याचा एच एस एन कोड येईल आणि त्यानुसार त्याचा जी एस टी लागेल ऑटोमॅटिक. शिवाय आता तुम्ही काय करू शकता, तुमचा परचेस रेट टाकू शकता. समजा एकशे ऐंशी रुपये रुपयाला तुम्ही खरेदी केलेली आहे, प्लस जी एस टी वेगळाच राहतोय. ठीक आहे, कॅश सेल प्राईस आहे तुमचा दोनशे पन्नास रुपये, क्रेडिट प्राईस आहे दोनशे सत्तर रुपये. आणि जर तुम्ही होलसेल करत असाल तर होलसेल प्राईस करू शकता, समजा इथं दोनशे रुपये.
क्रेडिट होलसेल करू शकता दोनशे वीस रुपये आणि एम आर पी टाकू शकता जे काय प्रोडक्टवरचे असेल ते. इथं आपण घेऊया साडेतीनशे रुपये. तर हे केले सबमिट. पुन्हा एकदा चेक करा की आपण पहिल्यांदा कॅटेगरी निवडतो, त्यानंतर ज्या कंपनीचा प्रोडक्ट पाहिजे त्या कंपनीची सर्च करून जर यात असेल तर ठीक, नसेल तर तुम्हाला कस्टम प्रोडक्ट पण ॲड करता येतो, तो तुम्हाला पुढे याच्यामध्ये दाखवेल, याच्यानंतरचा दुसरा प्रोडक्ट क्रिएट करून दाखवेल. तर तुम्हाला त्यानंतर साईज म्हणजेच तर पॅकेज अडीचशे ग्राममधलं पाहिजे, पाचशे ग्राममधलं पाहिजे, एक किलोमधलं पाहिजे, एक लिटरमधलं पाहिजे का पाचशे एम एलमधलं पाहिजे का अडीचशे एम एलमधलं पाहिजे, इवन दोन ग्रॅम, पाच ग्रॅम, दहा ग्रॅममधलं पाहिजे, तुम्ही इथं साईज टाकायची आहे. आणि हेच सगळीकडे तुमचं बिल तयार होईपर्यंत ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला येणार आहे. इथं तुम्हाला काही चेंज करायचं नाही, तुम्हाला फक्त इथं वेअरहाऊसमध्ये तुमच्या दुकानाचं नाव असेल ते सिलेक्ट करायला लागेल आणि हे दुकानातनं तुम्ही हे करू शकता. आणि जर गोडाऊनमध्ये जर तुम्ही स्टॉक ठेवत असला तर एक गोडाऊन तुम्हाला ॲड करता येईल, वे म्हणजेच वेअरहाऊस, आणि त्या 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 वेअरहाऊसमध्ये तुम्हाला हा प्रोडक्ट ठेवता येऊ शकतो. इथं G S T by default घेतला झाला आठ आठ टक्के, तुम्ही purchase rate without G S T टाकायचा इथं, आणि कॅश सेल प्राईस हा तुमचा विदाऊट जी एस टीचा आहे. क्रेडिट सेल्स प्राईस म्हणजे हा उधारीचा रेट आहे. त्यानंतर कॅश होलसेल हा होलसेलचा रेट आहे कॅशमधला दोनशे रुपये आणि क्रेडिट होलसेल दोनशे वीस रुपये उधारीचा रेट आहे आणि त्याची एम आर पी ही केला मी सबमिट प्रोडक्ट. ठीक आहे, हा प्रोडक्ट ॲड झाला. आता याच्यामध्ये तुम्हाला बघायला गेला तर तुम्हाला इथे यू पी एलमध्ये स्टॉक काहीच दिसणार नाही, पॅकेजिंग साईज तुम्हाला अडीचशे दिसेल, म्हणजे स्टॉक काही दिसणार नाही. एक तर तुम्ही इथून पण डायरेक्ट ॲड करू शकता जर तुमचा ओपनिंग स्टॉक असेल तर. यामध्ये तुम्हाला ॲड बॅच म्हणावं लागेल. इथं स्टोरेज घेतलं, दुकानाचं नाव तुमच्या, बॅच नंबर टाकला समजा साफ one two three four five six. Add to stock किती करताय असं तुमच्याकडे ओपनिंग स्टॉक दहा नगांचा होता. ठीक आहे, आणि आजची ज्या डेटला तुम्ही ज्या तारखेला तुम्ही स्टॉक ॲड करता तीच तारीख तुम्ही इथे घ्यायची आहे. ह्या सबमिट केला तर तुमचा हा स्टॉक आजच्या एंट्रीला इथे दिसून जाईल तुम्हाला. ठीक आहे, आणि तुम्ही प्रोडक्ट लिस्टमध्ये जर गेला तर प्रोडक्ट लिस्टमध्ये हा दहा ॲड झालेला असेल. शिवाय तुम्हाला एडिट करायचं असेल एडिट करू शकता. इथे काही जर तुमच्याकडून चुकलेलं असेल किंवा काही रेट टाकताना चुकला असेल तर ते तुम्ही टाकून अपडेट करू शकता. समजा इथं मला क्रेडिट होलसेल दोनशे वीस नाही दोनशे तीस रुपयांनी द्यायचा, मी इथे चेंज केला आणि अपडेट केला, हा माझा प्रोडक्ट झाला तयार. आता याशिवाय तुम्हाला अजून